गुड मॉर्निंग गाईज, जय श्रीराम. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आताचे होत आहेत गाईज दुपारचे 3. गुड मॉर्निंग यासाठी म्हटलो कारण तुम्ही आज सकाळी ब्लॉग बघताय म्हणून. बाकी आजची तारीख 21 जानेवारी 2024 आणि उद्या 22 तारखेला आपले प्रभू श्री रामचंद्र यांचं अयोध्या येथील मंदिराचं उद्घाटन होणार आहे. तर त्याच आनंदामध्ये आपल्या रावेर गावामध्ये भरपूर अशी भव्य दिव्य अशी आज रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे जिकडं तिकडं काही नुसते भगवेच भगवे झेंडे लावलेले रस्त्याने बी आणि प्रत्येकाने आपापल्या घरावरती सुद्धा भगवे झेंडे लावलेले आहेत. तसेच घरावरती लायटिंगसुद्धा टाकलेली आहे. तर 14 वर्षाचा वनवास करून प्रभू श्रीरामचंद्र ज्या टायमाला आले होते ती छोटी दिवाळी म्हटली जाईन आता आणि ही 500 वर्षाची मोठी दिवाळी अशी म्हटली जाईन. तर चला आपण आता जाऊया गावामध्ये आणि कशा प्रकारे हा माहोल आहे ते बघूया. तर उम्मीद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी गाईज, मी कालच्या दिवशी जो ब्लॉग व्हिडिओ टाकलेला रात्रीचा आपल्या रावेर गावाचा, तर त्यामध्ये मी बिलकुल पूर्ण आपल्या रावेरमध्ये फिरलेलो आहे आणि तिथं कशा कशा प्रकारे लाईटिंग वगैरे लावलेली आहे आणि कशा प्रकारे रात्री दृश्य दिसतंय गावाचं ते दाखवलेलं आहे. जर तुम्ही रावेरचे असता तर तो ब्लॉग व्हिडिओ बघायला विसरू नका. चला प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घेऊ आणि आजच्या या ब्लॉग व्हिडिओला सुरुवात करूया. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. तर आता आपण निघालोय मिरवणुकीच्या ठिकाणी आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत आपले गौरव भाऊ, आपले धीरज, हे आपले प्रितेश. ट्रॅफिक जाम झाली आहे आणि ज्या प्रकारे काही दिवाळीला पंत विकल्या जातात तसेच आता सुद्धा पंत विकल्या जात आहे. आणि माहोल बघा गाईज, एकदा पूर्ण डायरेक्ट भगवे झेंडे आणि तिथं आहे समोर आपले प्रभू श्रीरामचंद्र यांची मूर्ती. तर इकडे घोडाबग्गी, इकडे आहे प्रभू श्रीरामचंद्र यांची मूर्ती आणि तिथं पुढे डीजे. आता प्रभू श्रीरामांची आरती होते. सुरुवात थोड्याच टायमात होईल.
सवारी लेके आ रहे हैं हनुमान.
ढोल ताशा वाजाळा मन रामन स्वागत करिल्याना, सनई चौघडा वाजाळा मन रामना पूजन करिल्याना, करिल्याना, करिल्याना. मन रामा अयोध्या माई रायना, मन रामा अयोध्या माई रायना, मन रामा अयोध्या माई रायना, मन रामा अयोध्या माई रायना. मन रामा अयोध्या माई रायना, मन रामा अयोध्या माई रायना.
इथून रॅली निघणार आहे गाईस, तिथे डायरेक्ट लिटरली रस्त्याने पूर्ण रांगोळी काढलेली आणि अशा प्रकारे पूर्ण कंदील आणि भगवे झेंडे वगैरे लावलेले, जे की आपण काल रात्री बघितलंच. बघा आता रांगोळी काढली जाते, रेली तिकडे आणि इकडे रांगोळी काढली जाते आणि इथंच नाही तर पूर्ण रस्त्यानी रांगोळी आहे. आणि हे आपले लहान लहान सबस्क्रायबर. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. हा, ते एकदा घोषणा. जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम. बोल बजरंग, बोल बजरंग. गाण्याच्या बीटवर टाळ्या वाजवायच्या आहे. अरे आपला आवाज अयोध्येपर्यंत गेला पाहिजे. जय जय सियाराम. रामचंद्र भगवान की.
अरे श्रीराम के दीवाने हाथ ऊपर.
और बोले ले।
चला आलाच विराज योंत. हॅलो महात्मा फुले. आता आपण आलोय मित्रांनो थड्यावरील मारुती मंदिराकडे. आता इथं मंदिरात आरती झाली आणि परत नाच गाणे सुरू झालेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय घरी आणि ज्या टायमाला इथून रॅली निघण्यास सुरुवात झाली त्या टायमाला इथं काय खतरनाक असा माहोल होता. आणि आता बघा तर जिकडे तिकडे मित्रांनो घरोघरी दिवे, झेंडे, लाइटिंग, खतरनाक असा माहोल होता आजचा हा. उम्मीद करतो तुम्हाला आजचा हा आपला रावेरमधील जो अयोध्या येथील राम मंदिराचं उद्या उद्घाटन होणार आहे त्यानिमित्तचा आज जो शोभायात्रा निघाली होती आपल्या गावामध्ये त्याचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता होत आहेत 7:30. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम.